आपण पाहताय चांगभलं_न्यूज. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदानासाठी साहित्य घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे आज रवाना झाले. 260 कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील 342 मतदान केंद्रावर उद्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होत आहे. 3,15,420 मतदार उद्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रनिहाय साहित्याचे वाटप आज कराडमधून करण्यात आले. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्मिता पवार, प्रताप कोळी, आचारसंहिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रताप पाटील, निवडणूक नायब तहसीलदार हेमंत बेसके, प्रभारी नायब तहसीलदार युवराज पाटील आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. मतदान केंद्राच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी मतदान प्रक्रियेच्या संदर्भातील महत्त्वाच्या सूचना केल्या.